हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. पंचवीस जानेवारी वार आहे गुरुवार आणि आज आहे शाकंभरी पौर्णिमा. आज गुरुपुष्यामृत योग सुद्धा आलेला आहे, वार गुरुवार आहे आणि त्यामुळे या महिन्यामधली जी पौर्णिमा आहे तर ती शाकंभरी पौर्णिमा ही वर्षातनं फक्त एकदाच येत असते. तर आजच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये शाकंभरी देवीचे भगवान श्री हरिविष्णू, कुबेर देवता आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची जास्तीत जास्त सेवा करायची आहे आणि उपाय सुद्धा करायचे आहेत. तुमच्या घरामध्ये शाकंभरी देवीची मूर्ती नसेल तर आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीची जी मूर्ती असते तर ही आपल्या घरातली शाकंभरी देवीच असते. अन्नपूर्णा मातेचाच शाकंभरी देवी हा एक अवतार आहे आणि त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची सुद्धा सेवाही करू शकतो. अन्नपूर्णा मातेची सेवा कशी करायची आहे हे तुमच्यासोबत मी कालच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. तुम्ही जर व्हिडिओ तो पाहिला नसेल तर नक्की तुम्ही आपल्या चॅनलला व्हिजिट करून तो व्हिडिओ बघा, जेणेकरून त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर आज आपल्याला रात्री कापरासोबत एक अशा वस्तू जाळायच्या आहेत, त्यामुळे आपल्या घरातल्या सर्व इडापिडा, वाईट शक्ती, दारिद्र्य, गरिबी नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची आणि आपल्या पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर आज गुरुपुष्यामृत योग आहे आणि गुरुपुष्य नक्षत्र सुद्धा आज आहे. गुरुवारी जेव्हा पुष्य नक्षत्र येत असतं त्यावेळेला गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो आणि हा जो दिवस आहे तर तो अतिशय शुभ असा दिवस मानला जातो. तर या दिवशी आपण अनेक नवीन वस्तूंची खरेदी करत असतो, शुभ कार्य या दिवशी केली जातात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये काही देवी देवतांच्या फोटो, मूर्ती जर तुम्हाला घ्यायच्या असतील तर त्याची सुद्धा तुम्ही खरेदी करून आजच्या दिवशी स्थापना करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर नवीन घर घ्यायचं असेल, गाडी घ्यायची असेल किंवा गाडी बुकिंग करायची असेल तर आजचा दिवस जो आहे तर तो अतिशय यासाठी शुभ असा मानला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी दोन उपाय शेअर करणार आहे. दोन्हीही उपाय तुम्हाला करायचे आहेत किंवा दोनपैकी तुम्हाला जो शक्य होईल किंवा एक उपाय केला तरीही चालेल. आता जर तुमच्या घरामध्ये सतत भांडणं होत असतील, वादविवाद होत असतील, मतभेद होत असतील, कलह होत असतील किंवा घरामध्ये तुमचं जर आता असं जॉईंट फॅमिली असेल, मोठं कुटुंब असेल आणि त्यामध्ये जर तुमचं एकमेकांच्या सोबत पटत नसेल तर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याला कोणासोबत बोलावंसं नाही वाटत किंवा कोणासोबत आपल्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या मनमोकळेपणे आपल्याला शेअर कराव्याशा वाटत नाहीत किंवा घरामधल्या किंवा घरातल्या माणसांमध्ये जर जास्ती प्रमाणामध्ये दुरावा निर्माण झालेला असेल किंवा घरामध्ये आजारपण वाढलेला असेल, एखादा व्यक्ती आजारी पडला की लगेचच दुसरा व्यक्ती आजारी पडतो आणि त्यामुळे आपल्या घरातनं त्या आजारपणावरती जर पैसा खर्च होत असेल आणि आपल्या घराची प्रगती होत नसेल किंवा घरामध्ये ज्या व्यक्ती राहतात त्यांची प्रगती होत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, एखादं महत्त्वाचं काम जे आहे तर ते पूर्ण होत नसेल आणि त्या कामामध्ये आपल्याला वारंवार अपयश येत असेल तर तुम्ही हा उपाय आवर्जून करा. तुम्हाला जो मी उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला आज करायचा आहे, आज रात्री तुम्हाला करायचा आहे. तर बघा, सर्वप्रथम आपल्याला आपल्या घरामध्ये आज कर्पूर होम करायचा आहे. आता कर्पूर होमसाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे आणि या नारळावरती आपल्याला सात कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. ठेवल्यानंतर काय करायचं आहे, नारळाची जी शेंडी आहे तर ती आपल्याला पुढच्या बाजूला करायची आहे आणि तुमच्या देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या हातामध्ये हा नारळ पकडायचा आहे आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. आणि त्यानंतर या सात कापराच्या वड्या आपल्याला नारळावरती ठेवून त्या आपल्याला पाण्यामध्ये किंवा वाहत्या पाण्यामध्ये त्या आपल्याला विसर्जित करून द्यायच्या आहेत. किंवा तुमच्या घरामध्ये जर खूप मोठ्या प्रमाणामध्ये अडचणी असतील तर तुम्ही आजपासून हा कर्पूर होम जो आहे किंवा ही जी सेवा आहे किंवा हा जो उपाय आहे तर तो तुम्ही आजपासून करायला सुरुवात करा. आणि हा उपाय आपल्याला कंटिन्युअसली पुढची पौर्णिमा येईपर्यंत हा उपाय किंवा ही सेवा आपल्याला करायची आहे. तर तुम्ही एकवीस दिवस सुद्धा ही सेवा केली तरी सुद्धा चालेल किंवा तुम्ही मग पुढच्या पौर्णिमेपर्यंत ही सेवा केली तरी सुद्धा चालेल. नारळ तुम्हाला सेमच वापरायचा आहे, नारळ बदल बदलण्याची तुम्हाला गरज नाही आहे. फक्त दररोज संध्याकाळी आपल्याला काय करायचं आहे तर नारळाच्या वरती तुम्हाला सात कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत, त्या प्रज्वलित करायच्या आहेत आणि त्यानंतर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला स्वामींचा मंत्र हा म्हणायचा आहे. तर त्यामुळे तुमच्या घरातल्या ज्या काही सर्व अडचणी आहेत, भांडणं आहेत तर ते संपूर्णपणे नष्ट होतील. आणि एकविसाव्या दिवशी जेव्हा तुमची ही सेवा करून होईल तेव्हा बावीसाव्या दिवशी आपल्याला हा नारळ वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ही सेवा करू शकता किंवा तुम्ही आज आपल्या घरामध्ये आजच्या दिवस फक्त केला तरी सुद्धा चालेल. तर आपण जो आज नारळ घेणार आहोत तर त्या नारळामध्ये फक्त पाणी असायला हवं, जेणेकरून आपण जी काही सेवा करत असतो किंवा हा उपाय करत असतो तेव्हा आपल्या घरातली जी काही नकारात्मक शक्ती आहे, वाईट शक्ती आहे तर ती संपूर्णपणे या नारळामध्ये समाविष्ट होत असते. म्हणजे नारळातलं पाणी ते संपूर्णपणे शोषून घेत असतं आणि त्यामुळे आपल्याला नारळ अस नारळामध्ये पाणी असणारच असा नारळ आपल्याला बघून घ्यायचा आहे. आता यानंतर पुढचा उपाय म्हणजे दुसरा उपाय जो आहे तर तो तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. आज संध्याकाळी म्हणजे संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. तर या उपायासाठी तुम्हाला कापुरासोबत या तीन वस्तू जाळायच्या आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय जर आपण अमावस्या पौर्णिमेला आपल्या घरामध्ये केला तर नक्कीच आपल्या घरातल्या सगळ्या अडचणी, इडापिडा, वाईट शक्ती, दारिद्र्य, गरिबी हे नष्ट होतं आणि आपल्या घराची, मुलांची आणि आपल्या पतीची अगदी भरभरून प्रगती होत असते. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे किंवा तुम्ही तुमच्याकडे जे कापूर जाळण्याचं भांड आहे ते घेतलं तरी सुद्धा चालेल.
त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, यामध्ये सात कापराच्या वड्या तुम्हाला टाकायच्या आहेत आणि या कापराच्या वड्यांवरती तुम्हाला पाच अखंड लवंगा आणि दोन अखंड वेलची तुम्हाला ठेवायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी सुद्धा यामध्ये टाकायची आहे आणि आंब्याचं वाळलेलं जे लाकूड आहे जर तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा तुम्हाला घ्यायचं आहे आणि यासोबतच आपल्याला एक दालचिनी सुद्धा घ्यायची आहे. तर दालचिनी जी आहे तर दालचिनी सुद्धा एक लाकडाचाच प्रकार असतो आणि तो आपण मसाल्यामध्ये आपल्या वापरत असतो. तर ही दालचिनी सुद्धा आपल्याला घ्यायची आहे, एक दालचिनी आपल्याला घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हे संपूर्णपणे सगळं एकत्रित प्रज्वलित करायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हे कापराचं भांडं उचलायचं आहे आणि तुमच्या संपूर्ण घरामध्ये ते तुम्हाला फिरवायचं आहे. तुमच्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला फिरवायचं आहे आणि फिरवत असताना तुम्हाला तुमच्या मनामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर हे भांडं घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती यायचं आहे आणि तिथे आल्यानंतर आपल्याच्या आपल्या घराच्या उंबरठ्याच्या मधोमध हे जे भांडं आहे तर ते आपल्याला ठेवून द्यायचं आहे. म्हणजे उंबरठ्यावरती आपल्याला ठेवायचं आहे, उंबरठ्याच्या बाहेर नाही किंवा उंबरठ्याच्या आत सुद्धा नाही, तर तुम्हाला उंबरठ्याच्या वरती हे भांडं तुम्हाला ठेवायचं आहे. आणि हा उपाय करत असताना आपल्या घराचा मुख्य दरवाजा आपल्याला उघडा ठेवायचा आहे. संध्याकाळी सहा नंतर माता लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि त्यामुळे आपण जर उपाय ह्या वेळेमध्ये केला तर नक्कीच आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीची प्राप्ती होईल. त्याचबरोबर जर समजा तुम्हाला संध्याकाळी सहा वाजता नाही वेळ मिळाला तर मग हा उपाय तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत केला तरी सुद्धा चालेल. तर हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातली सगळी नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती, इडापिडा, दारिद्र्य, गरिबी हे नष्ट होईल आणि आपलं सात जन्माचं दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होईल आणि आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीची अगदी भरभरून प्रगती होईल. हे संपूर्ण जळून थंड झाल्यानंतर आपल्याला या सगळ्या वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्या निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत आणि त्याचबरोबर कर्पूर होम सुद्धा तुम्ही आजच्या दिवशी करू शकता. आणि दुसरा उपाय जो तुम्हाला सांगितलेला आहे तर तो आपल्या उंबरठ्यावरती आपण नक्कीच करू शकता. तुमच्या अजून काही शंका असतील तर त्या तुम्ही मला कमेंट करून नक्कीच विचारू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.